अय्यो प्रेमात हे ही असतं. हो. Shubh Ashvika. Okay. So part आहे one hundred five. So part one zero फोरमध्ये बघितलं होतं आपण, Shubh जातो Ayeshaला भेटायला, तर तिथे जे काही बोलणं होतं ते सगळं घरी जाऊन Ashvikaला मेसेज करून सगळं खरं काय ते सांगतो. आणि ते मेसेज वाचून Ashvikaच्या मनात वेगवेगळे विचार येऊ लागतात, लाईक चांगले वाईट मिक्स्ड. सो आता पुढे बघू. हम्म असंच विचार करते, पण मेसेज रिप्लाय नाही करत Ashvika. आणि तसंच Shubh वेट करत असतो, आता करेल रिप्लाय, नंतर करेल, पण Ashvika तसंच झोपी जाते. आणि तेव्हा वाजलेलं असतात रात्रीचे साडेदहा. तर Shubh करतो सुवीक्षाला मेसेज, तर सुवीक्षा जाऊन बघते Ashvikaला आणि सांगते की ती झोपलेली आहे. सो तसंच Shubh ठीक आहे बोलून फोन बघत बसतो. आणि मग काही वेळाने जेवायला बसतो सर्वांसोबत, पण जेवायची इच्छा नसते, तर तसंच थोडंफार खाऊन उठतो आणि जाऊन रूममध्ये लेटून घेतो बेडवर. आणि तसंच काही वेळाने झोपी जातो. आणि Ashvika झोपूनच असते. तर सकाळी चार वाजता Ashvikaला जाग येते, तर तसंच उठून फ्रेश होते आणि बाल्कनीत येऊन बसते बाहेरचा व्ह्यू बघत, आणि डोक्यात विचार सुरूच असतात. बापरे. Shubhला उशिरा झोप लागलेली असते, तर तसंच झोपून असतो. आणि मग Ashvika जाऊन स्वतःसाठी चहा करते आणि हॉलमध्ये बसते. Then काही वेळाने रूममध्ये चालले जाते, जेणेकरून कोणाला कळायला नको की इतक्या सकाळी उठली वगैरे. आणि मग तसंच फोन घेऊन ओल्ड चॅट रीड करत असते. तर तसंच स्क्रोल करत करत कॉल आयकॉनवर क्लिक होतं आणि कॉल लागतो. तर Ashvika कट करायला जाते, पण त्याआधीच Shubhला रिंग गेलेली असते. Then तसंच Shubhला जाग येते आणि बघतो तर Ashvikaचा कॉल. सो तसंच उठून आधी कॉल करतो आणि Ashvika कट करते, पण Shubh परत करतो तरी Ashvika कटच करते. तर Shubh परत करतो, मीन्स थर्ड कॉल. आता काय होईल? तर Ashvika रिसीव्ह करून शांतच असते, काहीही न बोलता. तर Shubh बोलतो, hello hello Ashvika baby, I know तू नाही राहू शकत जसं मी नाही राहू शकत आहे. खूप लांब गेलो आहे आपण, तिथून परत येणं खरंच शक्य नाही आहे ग. प्लीज भेटून बोलून सॉल्व्ह करू ना आपण. हवं तर तूच बोल, मी ऐकतो, किंवा मी बोलतो तू ऐक फक्त, किंवा मग दोघेही बोलून एक एक करून आणि सॉल्व्ह झालेला प्रश्न सोडून पुढचा प्रश्न विचारू. पण प्लीज बेबी तू सांग ना, बोल ना काहीतरी. असं शांत बसून काही नाही होणार आहे ग. नसेल झाली फाईव्ह इयर्स, पण या काही मंथ्समध्येच मी खूप जास्त जवळ आलो आहे तुझ्या. इवन तुला सोडून जाता येणार नाही आहे असं खरंच वाटू लागलंय ग मला. सो प्लीज तू असं एकदम अचानक सर्व तोडून नको ना टाकू, प्लीज Ashvika.
अश्विकाला ठसका बसतो तर तसंच Shubh ऐकताच बोलू लागतो की बेबी प्लीज उठून बस, पटकन थोडं पाणी पिऊन असं वर बघ वर, थोडा वेळ बसून राहा प्लीज. तर Ashvika तसंच करते पण काही बोलत नाही. आणि मग Shubh परत नॉर्मल बोलायला लागतो की तू ऐकत आहेस की नाही माहिती नाही, पण खरंच मला तू हवी आहेस नेहमीसाठी आणि मी खरंच मनापासून प्रेम केलं आहे ग, असं सोडून नाही जाता येणार आहे, सो प्लीज एवढं तरी समजून घे ना. तर Ashvika शांतच असते आणि मग Shubh बोलतो की मला तुला भेटायचं आहे, प्लीज बाहेर ये किंवा गेटच्या आत वॉक करत राहा, ॲटलिस्ट बघू तरी दे प्लीज. तर Ashvika शांतच असते. तर Shubh बोलतो की Ashvika मी येत आहे बाहेर, सो प्लीज बाहेर ये तू किंवा गेटच्या आत वॉक करत राहा, म्हणजे मला दिसेल असं, प्लीज. Shubh कॉल कट करून तसंच रेडी होऊन निघतो आणि तेव्हा वाजलेले असतात सकाळचे साडेपाच. Then Ashvika पण तसंच गेटच्या आतच असते आणि वॉक करत रोड साईडला बघत असते. आणि मग Shubh येतो, बाईकने मस्त हॉर्न देतो. तर तसंच Ashvika बघते नॉर्मली आणि Shubh पण बघतो, पण स्माईल करत. आणि मग दोघेही असंच बघतात आणि Shubh थोडं पुढे जाऊन कॉल करतो. तर Ashvika रिसीव्ह करते. Then Shubh बोलतो की चल ना असंच एक राऊंड मारून येऊ. तर Ashvika बोलते की नाही नको, घरची उठतील आता आणि मी बाहेर येणार नव्हती, पण माझ्या Shubhला बघितली नव्हती मी कालपासून म्हणून आली. तर Shubh बोलतो तुझा Shubh? अच्छा मग मी कोण आहे? I don't know. <laughs> तर Ashvika बोलते मला नाही माहिती तू कोण आहे ते, माझा Shubh आधीचा मला माहिती आहे, बस त्यालाच बघायला आली होती. तर Shubh बोलतो बरं तुझ्याच Shubh सोबत एक राऊंड मारून येऊ, चल ना प्लीज, इथूनच येऊ त्या गार्डनपासून. तर Ashvika बोलते की मला माझी गाडी घ्यावी लागेल, कारण विथआउट गाडी निघाली बाहेर तर सकाळी जे उठतील त्यांना डाऊट येईल, सो माझ्या गाडीने असेल तर बेस्ट. Then Shubh okay बोलून Ashvika मस्त गाडी काढते आणि जाते. सो दोघेही जातात मॉर्निंग राऊंडला. तर Shubh पुढे कमी आणि Ashvikaकडे जास्त असा बघत असतो. तर Ashvika बोलते की गाडी पुढे बघत चालवायची असते, रूल्स माहिती नाही आहे का तुला? हां. तर Shubh बोलतो जी मनात इतकं घट्ट बसलेली आहे ती सोबत असताना आणि असं बाजूने जात असताना पुढे कसं काय लक्ष लागेल? Not possible for me. हा एक रूल फॉलो नाही करता येणार मला, सो तुम्ही द्याल ती शिक्षा मंजूर आहे. तर Ashvika बोलते तू प्लीज पुढे बघ, उगाच काही झालं तर मला चालणार नाही. तर Shubh बोलतो अगं आहे माझं लक्ष आणि सकाळी इतकं ट्रॅफिक नसतोच, सो तू शांत हो आणि जर जास्तच काळजी असेल तर मला तुझ्या गाडीवर बसू दे, माझी गाडी ठेवतो इथेच कुठेतरी. तर Ashvika थोडा विचार करून लगेच बोलते की ठीक आहे ये, लाव तुझी गाडी सेफ ठिकाणी. Then तसा Shubh जातो Ashvikaच्या गाडीवर बसतो, तर नॉर्मल बसतो आणि Ashvika गाडी चालवत असते फायनली. <laughs> Shubh बोलतो की मी असा डिस्टन्स ठेवून तुझ्यासोबत कधीच बसून नाहीये, सो असं कसं तरी वाटत आहे मला, म्हणजे एका अनोळखी मुलीसोबत जात आहे मी कुठेतरी असं. तर अश्विका बोलते, परिस्थिती बदलू द्यायची नसते, जर इतकंच सगळं चांगलं हवं असतं आणि जर परिस्थिती बदलली तर ते फेस करायचं मग. तर Shubh पटकन जवळ येत हग करतो नॉर्मल. तर अश्विकाची बॉडी गरम असते, लाईक अंगात ताप असल्यासारखं. तर Shubh विचारतो की अगं तुला अजूनही बरं नाही आहे, अश्विका सांगायचं ना मला, असं काय हे, असं कोणी कर केअरलेस वागतात का गं? अश्विका बोलते, अरे ते जाईल ताप, एवढं काही नाही आहे आणि तू हग न करता बसायचं आहे लक्षात ठेव. तर Shubh हो बोलून परत नॉर्मल बसतो. Shubh नॉर्मल बसून विचार करतो की कसं करू आता हग, मला असं बसवत नाहीये लांब लांब. तर पुढे ब्रेकर येतो. Then Shubh जाणून अश्विकाला हग करत बोलतो की अगं हळू ना, किती स्पीडमध्ये घेते तू ब्रेकरवरून सुद्धा. तर अश्विका बोलते, अगदी हळूवारपणे घेतली आहे मी आणि तू हे सर्व जाणून करत आहे, कळलं? तर Shubh काहीही न बोलता शांतच असतो आणि मग तसंच हग करूनच असतो आणि बोलतो की अश्विका लवकरच लग्न करू आता आपण, मला नाही राहत आहे आता. तर अश्विका बोलते, जस्ट ट्वेंटी फोर आहे मी, सो प्लीज एवढं लगेच लग्न नको आहे मला, ओके? आणि बाय the way तू आजपर्यंत स्वतः लग्नाला पुढे घेऊन जाणार आहात, स्वतःच कसं काय लग यासाठी बोलत आहे मला? तर Shubh बोलतो, काही नाही ग, मला तुझ्यापासून लांब राहायचं नाही आहे ना पुन्हा, आणि असं बोलणं बंद करून राहायला मला नाही जमत आहे, सो म्हणून. तर अश्विका बोलते, ठीक आहे, पण अजूनही डोक्यात माझ्या भरपूर काही आहे, सो आधीसारखं लगेच नॉर्मल वागता येणार नाही आहे मला. तर Shubh हो बोलत इकडे तिकडे बघतो आणि कोणीही नसतं तर तसंच पटकन मागून स्टमकला पकडून टाईट हग करत पटकन गालावर किस करतो. तर अश्विका बोलतो, हे बघ हेच नाही आवडत मला Shubh, आपण रस्त्याने फिरत आहे आणि तुझं काय चाललंय हे, कोणी बघितलं तर किती घाण वाटेल ना. तर Shubh बोलतो, अगं पूर्ण बघूनच गेलाय मी आणि कोणी नाही बघितलं, okay. Oh my god. <laughs> So मग काही वेळाने फिरून असंच दोघेही घरी जातात आणि त्या दिवशी अश्विका ऑफिसला जाणार नसते आणि Shubh ऑफिसला जायला रेडी होऊन अश्विकाला मेसेज करतो. तर अश्विका तसंच व्हिडिओ कॉल करते आणि दोघेही छान व्हिडिओ कॉलवर बोलतात आणि मग Shubh चालला जातो ऑफिसला. तर अश्विका दुपारी झोपलेली असते आणि Shubh विचारच करत असतो की ही सकाळी व्हिडिओ कॉल नंतर एकदाही कॉल मेसेज का नसेल केली, का बोलत नाहीये मला, परत तेच काहीतरी आठवून अश्विकाला लांब जायचं डिसाईड तर नसेल केली ना. तर Shubh असंच विचार करत करत लगेच फोन घेऊन अश्विकाला व्हिडिओ कॉल करतो. तर अश्विका झोपून असल्यामुळे लास्ट रिंगला कॉल रिसीव्ह करते आणि तसंच स्लीपी व्हॉइस स्लीपी आईज मध्येच बोलते, हॅलो मांजी. <laughs> Next part is coming soon guys. So आता पार्ट वन झिरो सिक्समध्ये बघणार आहे आपण Shubh आता खरं कारण सांगून नॉर्मल बोलतो का आणि अश्विका काय बोलणार काय सांगणार मेसेज कॉल न करण्याबद्दल आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.